पप्पा, हे बघा आम्ही काय आणलं.
काय ते?
ते चाव्या अटकायचं आणि ते फोन अटकायचं चार्जिंगला लावून.
चाव्या अटकवायच्या आणि त्याच्यावर फोन ठेवायचा का?
हा, हे बघा, असं फोन अटकवायचा.
असं आहे का?
चाव्या अटकू शकतो.
दाखव मला.
चला ग, बाजू बाजू.
कुठून आणलं हे तुम्ही?
हे आम्ही जत्रावरून.
जत्रावरून?
हा.
कुठे गेले होते का तनू जत्रेला?
ओझर.
ओझरला?
ओझर जत्राला.
ओझरच्या जत्रेतून आणलं? अरे वा, खूप भारी रे. Welcome नाव आहे त्याच्यावर. असे चार.
हे बघा, असं फोन बी लटकू शकतो.
हा, आपण आहे ना एक काम करू, या या ठिकाणी असं अडकू हा.
हा पप्पा.
बोल ना.
फोन लटकून पाहिजे का?
अरे लटकवायचं नाही त्याच्यात, याच्यात ठेवायचा असतो फोन.
अच्छा, अरे पप्पा.
ठेव. फोन ठेव बरं याच्यात, ठेव ना याच्यात, याच्यात ठेव फोन. हा, व्यवस्थित ठेव. अरे त्याला <laughs> कुलूप अडकलं त्याला. ठेव, व्यवस्थित ठेव असं. हा, भारी रे.
आपण चार्जिंगला बी अटकू शकतो फोन.
आता हे अडकवायला याला चुका मारायला लागन का रे?
हा.
घे फोन काढून तो.
आवा.
फोन काढ.
तुम्हाला दाखवू का कुठं मारायचं चुका?
कुठं मारायच्या?
आवा इथं.
हा.
आणि इथं.
असं आहे का?
हा.
याला दोन.
मिस्त्री कोण आणू का?
काय?
चुका.
चुका?
हा.
हा, बरोबर. ड्रिल मशीन आणि चुका घेऊन ये. हा, जाय लवकर, जाय लवकर, हळूहळू जा बर का.
हा.